हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
म्हणलं सर, तुम्ही तीस मे ला सांगितलं होतं की तेरा तारखेपर्यंत म्हणजे तेरा जून पर्यंत शेतकऱ्यांना पावसाची वाट पाहावी लागणार.
हो हो.
तर सर, तुमचा हा अंदाज एकदम तंतोतंत खरा ठरलेला आहे आणि विशेष आज अकरा जून, आज वातावरणात थोडा बदल झालेला आहे.
हम्म हम्म.
तर पुढील हवामान अंदाज कसा राहील त्या बाबतीत थोडक्यात माहिती द्या, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आपण सव्वीस मे या कालखंडामध्ये जे खंडाची तीव्रता वर्तवली होती, ज्या टक्केवारीनुसार वर्तवली होती, त्याचा परिणाम महाराष्ट्राभर शेतकऱ्यांनी बघितलाय. आता जे पूर्वकल्पना आपण मागच्या आठवड्यापासून सांगतोय की बारा जून नंतर पावसाची तीव्रता वाढणार आहे आणि रखडलेल्या पेरण्या पावसाअभावी आणि किंवा पाऊस जास्त झालाय पण पेरता येत नाही अशा शेतकऱ्यांना देखील सुरळीत असे काम यांचे बारा जून पासून चालतील. आजची अकरा जून सुद्धा पावसाचा जोर वाढवणारी तारीख आहे आणि खंडाची तीव्रता बिलकुल ऐंशी टक्क्यापेक्षाही कमी करणारी आहे. त्यामुळे तालुका आणि जिल्हा समजून घ्या. आज अकोला अमरावतीच्या उत्तर भागांना पाऊस होणार आहे. अमरावतीचा पंचवीस टक्के भाग येईल, अकोल्याचा उत्तरेकडील वीस ते पंचवीस टक्के भाग येईल, म्हणजे जवळपास पाच सहा तालुक्यांना चांगला पाऊस राहील.
ओके
जालन्यातील घनसावंगी पट्ट्यामध्ये रामनगर साईड जे आहे इथे कोणत्याही क्षणी वातावरण सक्रिय होणार आहे. सध्या गोंगारण आहे, पण घनसावंगीमधल्या पूर्व भागामध्ये सूर्यदर्शन होताच काळ्याकुट्ट ढगांची निर्मिती ही कोणत्याही क्षणी साडेतीनच्या आसपास होऊ शकते. त्यानंतर चाकरवाडी क्षेत्र, बीड जिल्हा, बीड जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये आज अकरा जून सक्सेसफुली पाऊस दाखवणारी आहे. चाळीस टक्क्याची व्याप्ती अवघ्या चाकरवाडी क्षेत्र, माजरसुंबा पट्टा, केज, अंबाजोगाई पट्टा, वडवणी, माजलगाव पट्ट्यात संध्याकाळपर्यंत दाखल होईल. त्यानंतर बहुप्रतीक्षित असलेला जळगाव जिल्हा यांना देखील अकरा तारखेपासून ते पुढच्या तेरा ते चौदा तारखेच्या दरम्यान ह्या तीन दिवसामध्ये पावसाचं आगमन होणार आहे. पण जळगावची परिस्थिती वादळी वाऱ्याची असल्यामुळे यांना तेरा तारखेपर्यंत अपेक्षितप्रमाणे पाऊस होण्याचे चान्सेस कमी दिसत आहेत. मात्र यांचाही खंड येत्या दोन दिवसात संपुष्टात येईल. त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भाचे काही पूर्व भाग आहेत, यांना देखील ह्या दोन दिवसामध्ये सर्वत्र पाऊस झाल्याशिवाय राहणार नाहीये. कंडिशन पोषक असल्यामुळे ही कंडिशनचा आपण उद्गार करतोय किंवा वक्तव्य करतोय. जालन्यातील बहुतांश भाग जसं की आपण बघू शकतो, जालना पूर्व भाग, देऊळगाव राजा दक्षिण भाग अशा भागांना सुद्धा आज वातावरण गर्जनेचे राहणार आहे. पीर कल्याण, धार कल्याण साईडकडनं नाव्हा मार्गे हा पाऊस भोकरदनकडे देखील वळणार आहे. तर एकंदरीत तुमचे काही प्रश्न असतील या संदर्भात तर नक्की आवर्जून आपण याचे उत्तर घेऊयात.
सर, साधारण हा पाऊस किती तारखेपर्यंत राहणार व किती प्रमाणात राहणार त्याबद्दल बी थोडक्यात माहिती द्या.
आज जे अकरा जूनला जी ऍक्टिव्हिटी वाढ होते, ह्या अकरा जूनच्या ऍक्टिव्हिटी पासून ते डायरेक्टली बावीस तारखेपर्यंत दररोज चाळीस टक्केच भाग घेण्याची कॅपॅसिटी राहणार आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या चार पाच तालुक्यांना रोज पाऊस होत राहील. आता हे समजून घ्या, कारण की शेतकरी म्हणते तुम्ही ते वीस टक्के पाऊस मागेही सांगितला होता आणि दुप्पट जरी आला तरी आमचे बरेचसे भाग राहतील. पण ह्या दोन कंडिशनचं उत्तर नीट ऐका. कंडिशन बघा, ज्यावेळेस ढवळे सर पाऊस भाग बदलत पडण्याची वक्तव्य झाली होती, तो पाऊस भाग सोडत पडायचा आणि एकाच ठिकाणी पडायचा आहे. तर आता जो पाऊस पडणार आहे हा भाग घेत पण भाग आज वेगळा आणि उद्या वेगळा अशा प्रकारचा बदलत घेणार आहे. त्यामुळे चाळीस ते पन्नास गावं आज, पन्नास ते शंभर गावं उद्या, शंभर ते दीडशे गावं परवा, अशा प्रकारची ही कंडिशन मॉडेलनुसार व्यक्त होत आहे आणि याचाच अभ्यास करून हे वक्तव्य आपण देखील करत आहे.
म्हणजे सर अकरा ते बावीस दरम्यान महाराष्ट्रातील संपूर्ण गावाला पाऊस होणार.
नक्कीच. आणि आज घनसावंगी तालुका जो आपला प्रमुख भाग आहे, आपलं केंद्रशासित म्हणजे प्रयोगशाळेचं जे क्षेत्र आहे, या घनसावंगीतल्या सुद्धा पन्नास ते साठ गावांना आज संध्याकाळपर्यंत कोणत्याही क्षणी मेघगर्जनेचा आवाज आणि पावसाची शक्यता राहणार आहे.
Okay sir, okay sir, धन्यवाद सर.
नक्कीच.
हा.